नमस्कार, बघूयात आजचा सोपा प्रकार. सकाळच्या गडबडीमध्ये किंवा मुलांना पटकन टिफिनला काय द्यायचं हा प्रश्न नेहमीच आपल्याला पडतो. तर त्यासाठी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते आपण किसून घेऊयात. आता कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये हिंग, राई, जिरे घालून चांगले तडतडून देऊयात आणि त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालून छान असं परतून घेऊयात. आता यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरचीची वाटलेली पेस्ट घातलेली आहे. आता थोडा वेळ परतून यामध्ये आपल्याला सर्व सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. यामध्ये हळद, गरम मसाला, थोडंसं लाल तिखट घालून परतून घेतलेला आहे. आता जो किसलेला बटाटा होता तो घालून आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि चिरलेली कोथिंबीर घालून छान असं दोन मिनटं पुन्हा एकदा परतून घेऊयात. आता हे छान असं परतून झालेलं मिश्रण थोडा वेळ आपण थंड करून घेऊयात आणि थंड केलेले जे मिश्रण आहे ते इथे मी ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत. तर एक ब्रेडची स्लाईस घ्यायची, त्यावरती हे मिश्रण लावून घेऊयात व्यवस्थित आणि दुसऱ्या ब्रेडची स्लाईस यावरती अशा प्रकारे ठेवून घेऊयात. तर ते तवा इथे गरम करून घेतलेला आहे, त्यावरती तूप किंवा बटर लावून तुम्ही मस्त असं खमंग रोस्ट करून घ्यायचं आहे. मस्त असा झटपट सकाळच्या घाईगडबडीमध्ये तुम्ही टिफिनला किंवा चहाबरोबर नाश्त्यासाठी हा पर्याय म्हणून तुम्ही हे नक्कीच बनवू शकता. तर आजचा इथे आपला पहिला प्रकार तयार झालेला आहे. तुम्हाला आपल्या रेसिपी कशा वाटतात हे नक्की मला आवर्जून आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही कट करून मुलांना देऊ शकता. आता आपण बघूयात प्रकार दुसरा. आता इथे आपण veg cheese sandwich बनवतोय, तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. इथे ब्रेडचे स्लाईस घेतले, थोडेसा कडा मी कट करून घेतलेले आहेत, आवडीनुसार भाज्या घेतलेल्या आहेत. तर एक स्लाईस घेतलेली आहे ब्रेडची, त्यावरती बटर लावून घेतलेलं आहे. हिरवी चटणी सँडविचची तयार केलेली आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर ही सुद्धा आपण यावरती लावून घेऊयात. आणि ज्या मी तुम्हाला भाज्या दाखवल्या होत्या त्याचे काप आता आपण व्यवस्थित अशा प्रकारे लावून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घरात व्यवस्थित उपलब्ध असणाऱ्या भाज्या लावून घ्यायच्यात. आता त्यावरती टोमॅटो सॉस घातलेला आहे आणि थोडासा चाट मसाला घातलेला आहे. तर यावरती आपल्याला हवं तसं चीज इथे स्प्रेड करून घ्यायचं. तर बघू शकता इथे दुसरी स्लाईससुद्धा मी ठेवून घेतलेली आहे. पुन्हा एकदा तवा आपण गरम करून घेऊया, त्यावरती बटर किंवा तेलसुद्धा तुम्ही लावू शकता किंवा तूपसुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूनी मस्त असं हे खमंग असं परतून घ्यायचं आहे आणि मस्त असं रोस्ट सँडविच इथे तयार झालेलं आहे. यावरती पुन्हा एकदा चीज तुम्ही किसून घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आपला हा प्रकारसुद्धा झालेला आहे. आता प्रकार नंबर तीन आपण बघूयात. तर इथे मी मेथीचा झटपट पराठा तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान होतो आणि खूप पटकन होतो आणि शिवाय यामध्ये घातलेली मेथी कच्चीसुद्धा लागत नाही. तर हे बनवण्यासाठी एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे दोन चमचे, त्यामध्ये हिंग, सर्व सुके मसाले घातलेले आहेत आवडीनुसार. आता हे व्यवस्थित असं आपण बॅटर छान असं मिक्सअप करून घेऊयात. तर मळलेला कणकेचा गोळा घेतलेला आहे.
आता मस्त अशी चपाती त्याची लाटून घेऊयात. जाड किंवा बारीक तुमच्या पद्धतीने तुम्ही ती लाटून घ्यायची. त्यावरती स्प्रेड करून घेऊयात. आपण जे मसाले तयार केले होते त्यावरती स्वच्छ धुतलेली मेथी कट करून घातलेली आहे. आता व्यवस्थित असा हलका दाब देऊन अशा प्रकारे आपल्याला ह्याचा त्रिकोण बनवून घ्यायचा आहे. आता इथे हा त्रिकोण बनवून तयार झालेला आहे. व्यवस्थित असा पिठात घोळवून पुन्हा एकदा लाटून घेऊयात. मस्त असं तुम्हाला ज्या शेपमध्ये हवा आहे त्या शेपमध्ये तुम्ही तो लाटून घ्यायचा आहे. तवा गरम केलेला आहे, त्यावरती मस्त असा शेकवून घेऊयात. खूप छान होतो हा आणि खूप हेल्दीसुद्धा आहे. जर तुमची मुलं घरी पालेभाज्या खात नसेल तर हा एक उत्तम पर्याय आहे त्यांना टिफिनला देण्यासाठी. झटपट होतो, नक्की ट्राय करा. तर आता आपण प्रकार नंबर चार बघतोय, पोहा कटलेट कसे बनवायचे आपण. तर खूप सोपी रेसिपी आहे. इथे बघू शकता मी हे पोहा कटलेट बनवण्यासाठी इथे एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोहे बनवताना वापरतो ना तेच घ्यायचे. ते स्वच्छ धुवून ते भिजतील असं आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे. तर पोहे चांगले भिजले तर त्यामध्ये उकडलेला बटाटा घातलेला आहे, चिरून बारीक इथे कांदा घातलेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट इथे बघू शकता, कोथिंबीर घातलेली आहे, एक चमचा दही घातलेला आहे, दही आंबट घेऊ नये जास्त. आता त्यामध्ये सर्व सुके मसाले घालून लिंबू पिळून घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं आपण हे हलक्या हाताने दाब देत देत मस्त असं बॅटर रेडी करून त्याच्या अशा टिक्क्या बनवायच्या. तर इथे सर्वच टिक्क्या मी रेडी करून घेतल्या आहेत. आता रव्यामध्ये घोळवून घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर मिक्सरला जाड रवा फिरवून तुम्ही त्याचा बारीक रवा करू शकता. तर तव्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. आता तुम्हाला हवं तसं इथे फ्राय करून घ्यायचं आहे. तर झटपट होणारा हा पोह्यांचा कटलेट ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा तुम्ही मला आवर्जून सांगा. टिफिनला नक्कीच देऊन बघा, मुलांना खूप आवडेल. तर आता आपण प्रकार नंबर पाचवा बघतोय, खमण ढोकळा. खूप छान होतो आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे. शिवाय मी यामध्ये इनो ॲड केलेला नाही आहे. तर मऊसूत असा एक वाटी बेसनापासून हा जर जाळीदार ढोकळा मी तुम्हाला बनवून दाखवते. चला तर आपण त्याची साहित्य आणि कृती बघूयात. तर एका भांड्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, दोन चमचे साखर घालायची आणि अगदी चिमूटभर हळद घालून आता बघू शकता यामध्ये दोन चमचे खाण्याचं तेल घातलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते आपण इथे मी पाऊण चमचा लिंबाचा रस घातला आहे आणि आपण हे फेटून घेऊयात. तर यामध्ये मी एक वाटी पाणी वापरलेलं आहे. तर पाणी आपल्याला सावकाश घालत घालत हे छान असं फेटून घ्यायचं आहे. थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण ज्या भांड्यात ढोकळा करतोय त्याला आपण तेल ग्रीस करून घेऊयात. तर झाकण उघडलं, यामध्ये मी अर्धा चमचा खायचा सोडा घालून पुन्हा एक दिशेने फेटून घेतलं आहे. फेटलेलं मिश्रण भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने कढईमध्ये पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती आपल्याला ढोकळा बेक करून घ्यायचा आहे. तर इथे ढोकळा थंड झालेला आहे बघू शकतो आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर तो आता आपण व्यवस्थित असा कट करून घेऊयात. तर याच्यावर घालणारी फोडणी मी तुम्हाला दाखवते. एका पॅनमध्ये चमचाभर तेल घेतलेलं आहे, हिंग घालायचं आहे, त्यामध्ये राई घालायची आहे, जिरे घालायचे आहेत आणि त्यामध्ये आता बघू शकता कढीपत्तासुद्धा मी घातलेला आहे. तर सर्व फोडणी अशी छान तडतडली, त्यामध्ये मिरचीसुद्धा मी घातलेली आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करायचं आहे. दोन चमचे साखर घालून अर्धी वाटी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला हलकीशी उकळी आली की आपण गॅस बंद करून ही जी तयार केलेली फोडणी आहे ते आपण कट केलेल्या ढोकळ्यावरती व्यवस्थित अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. मस्त एका वाटीमध्ये एक वाटी बेसन वापरून मी इथे तुम्हाला मऊ लुसलुशीत असा जाळीदार ढोकळा बनवून दाखवलेला आहे. तर सकाळच्या घाईगडबडीमध्ये टिफिनला देण्यासाठी तुम्हाला जर काही सुचत नसेल किंवा रोजचे पोहे आणि उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर हा एकदम उत्तम बेस्ट पर्याय आहे. तर नक्की घरी तुम्ही बनवून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला आवर्जून नक्की आपल्या कमेंटद्वारे सांगू शकता. आजच्या ह्या टिफिन रेसिपीज किंवा सकाळचा गडबडीत होणारा nashta रेसिपीज आवडल्या असतील तर आपल्या प्रभास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.